कधी आजारपणाचं सोंग केलं आणि ससून रुग्णालयामध्ये दाखल झाला... इतकंच नाही तर तिथूनही त्यानं पळ काढला... महाराष्ट्रामधील तरुणांना नशेच्या खाईमध्ये ढकलणारा हाच Lalit Patil पुन्हा एकदा चर्चेत आला आणि त्यावरून विधानसभेमध्ये मोठा वादंगही निर्माण झाला, ज्यावरून ललितला पळवून लावण्यात कुणाचा हात होता, ललितच्या डोक्यावरती कोणत्या नेत्याचा हात आहे आणि ललितला कोण वाचवत होतं, असे अनेक प्रश्न ऐरणीवरती आले. पाहूयात आमचा हा रिपोर्ट.
मी ससूनमधून पळालो आणि मला पळवलं गेलं. मी ससूनमधून पळालो आणि मला पळवलं गेलं. कोणा कोणाचा हात आहे सगळं सांगतो मी. मी ससूनमधून पळालो आणि मला पळवलं गेलं. मी ससूनमधून पळालो आणि मला पळवलं गेलं. कोणा कोणाचा हात आहे सगळं सांगतो मी.
ड्रग्ज माफिया ललित पाटीलचं हेच वक्तव्य अधिवेशनात चर्चेचा विषय ठरलाय.
त्याच्यामध्ये त्यांचं एक स्टेटमेंट आपण सर्वांनी वाचलं आणि ते बोलले होते आणि कोर्टात सुद्धा ते बोलले होते की मी पळून गेलो नव्हतो, तर मला पोलीस प- पुणे पोलिसांनी पळून लावलं होतं. तर त्याच्यावर थोडं थोडं स्पष्टीकरण हे मंत्री महोदयांकडनं झालं तर बरं होईल की त्यांना कुठल्या तरी नेत्यांनी पळून लावलं होतं का पोलिसांनी पळून लावलं, एक्झॅक्टली तिथं काय झालं होतं.
ललित पाटीलच्या प्रश्नावर उत्तर देताना देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे गटावर निशाणा साधला.
Lalit Patil हे शिवसेनेचे म्हणजे उद्धवजींच्या शिवसेनेचे त्या ठिकाणी नाशिकचे शहर प्रमुख होते आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं कुठला व्यक्ती हा कुठल्या पक्षात आहे वगैरे हे महत्वाचं नाही. अशा प्रकारचे जे क्रिमिनल आहेत आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला की अशा प्रकारे जर त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये इतके दिवस ठेवलं असेल, सगळ्यांवर कारवाई केलेली आहे.
पाटील कुणाचा माणूस हा प्रश्न काही पहिल्यांदाच उपस्थित होत नाहीये. यापूर्वी ललित पाटीलचे अनेक नेत्यांसोबतचे फोटो समोर आले होते, तेव्हाही अशाच चर्चा झाल्या होत्या, अनेक आरोपही झाले होते. त्यातीलच एक आरोप म्हणजे Lalit Patil कुणाच्या आशीर्वादाने ससूनमध्ये राहत होता आणि हाच मुद्दा पुन्हा एकदा अधिवेशनात चर्चेत आला.
ललित पाटीलच्या बाबतीत ज्या पद्धतीनं त्याला ससून हॉस्पिटलमध्ये नऊ महिने तिथे ठेवण्यात आलं होतं, तर हे नऊ महिने ठेवण्यात आलं तर साहजिकच त्या ससून हॉस्पिटलमध्ये तो पोलिसांच्या पोलिसांच्या त्या ठिकाणी त्यांच्या पोलिस यंत्रणा तिथे असणार, त्यांचं संरक्षण असणार. अशा पद्धतीनं नऊ महिने त्याला ठेवण्यात आलं होतं. याच्या याच्यामध्ये कोणाचा त्याच्यामध्ये हात आहे का? इतक्या मोठ्या सहा नऊ नऊ महिने एखादा ड्रग मधला एखादा आरोपी जर ससून हॉस्पिटलमध्ये राहतो, त्याच्यामध्ये कोणाच्या दबावाखाली त्याला तिथे ठेवण्यात आलं होतं का?
या केसमध्ये जेव्हा Lalit Patil याला पहिल्यांदा पकडण्यात आलं त्यावेळी खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे की त्याची पोलीस कोठडीच घेतली नाही. तत्कालीन जे पोलीस कमिशनर होते कृष्णा प्रकाश यांनी दोन चार दोन हजार एकवीस ला तीन पानाचं पत्र लिहिलं, उच्च न्यायालयामध्ये आम्हाला जाण्याची परवानगी द्यावी की याची पोलीस कस्टडी आम्हाला, त्याशिवाय हा मुख्य आरोपी आहे आणि मुख्य आरोपीची चौकशी केल्याशिवाय आम्ही गुन्ह्याच्या शेवटापर्यंत कसं जाणार. मात्र ही परवानगी या ठिकाणी सरकारने दिलीच नाही.
ड्रग्ज माफिया Lalit Patil प्रकरणावरून राजकारणात आरोप प्रत्यारोपांची झिंग चढली आहे, जे अधिवेशनातही पाहायला मिळालंय. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.